तर हा आहे वैरागड या गावातील गांधी चौक आणि या गांधी चौकातील दुर्गा मातेची स्थापना करायची होती. तर हे काकाजी सदस्य होते त्या मंडळाचे आणि तुम्ही बघू शकता, हे दोघं जण फार गंभीर विचार करत होते. आता कोणता विचार करत होते मला काही समजलं नाही. तर विचारलो तर नाही भाऊ म्हणते, काही नाही म्हणते, नॉर्मल विचार करत आहोत म्हणते. त्याची गाडी काऊन चालू नाही शकत? शेवटी त्याची गाडी चालू झाली आणि तो निघून गेला. तर हे पांटेलाल काकाजी या ठिकाणी स्वच्छता अभियान राबवत होते, बघू शकता. आणि तिकडे आमचा काम 90% झालेलाच होता. तर आता बाकी काम उरलेला होता, तर उद्या करू म्हणलो होतो. तर याला आवाज देत होतो, बापू तार दे रे म्हणून ते कटिंग बांधायसाठी. त्याला आवाज काय जात नव्हता. मग समजून आला, हा लडकी का चक्कर बाबू भैया. असा होता आमच्या निकेश भाऊचा काम. तर तुम्ही बघू शकता, तो उठतच नव्हता, त्याला आवाज देतच दे मी, अरे उठ रे भाऊ, उठ रे भाऊ, तो काही उठायचाच नाम नव्हता ना. आमचा काम अर्धा झालाच होता. तर मग बघू शकता, वानर सेना आली, त्या रोही भाऊनं लावलं होतं ते लाइटिंग स्टारवाली, तर त्याच्यावर चंगत होते. तर हे मंडळीमध्ये अबे यार म्हणजे आता असं करायचा म्हणते, माकड कसे उतरतील म्हणते खालतं, टेन्शन नको घ्या म्हणलो, एक फटाका फोडा लागते म्हणलो. त्यानंतर गेलो मी विपुल धनगरच्या इथं. विपुल धनगरच्या इथे आणायचे होते बॅरिकेड आणि पॉट. तर मग गेलो होतो त्या ठिकाणी, हे पेंटिंगचं काम चालू होतं, मूर्त्या वगैरे बनवल्या होत्या शारदा मातेच्या, दुर्गा मातेच्या. तर आता हा म्हणते विशाल, अरे बापू म्हणते, काका म्हणते, कसा होईल म्हणते, आता बॅरिकेड काढायला जमच नाही म्हणते, ते मूर्त्या आहेत तर म्हणते. बरं म्हणला, उद्या घेऊन जातो. आणि शेवटी मी 22 तारखेला गेलो आणि बाकीचा जो उरलेला काम होता तो पूर्ण फायनल करून टाकलो होतो. तर अंकुश भाऊ माझ्यासोबत होता. तर अंकुश भाऊ मस्तपैकी म्हणते, वा म्हणते, खूप छान डेकोरेशन केलं असेल म्हणते वैरागडमध्ये म्हणते. तर म्हणला वैरागडच्या गांधी चौकातील जे माता राणी आहे नवदुर्गा उत्सव मंडळ, तर ते हा सगळ्यात मोठा मंडळ आहे. तर बरं जाऊ दे म्हणते, ते बाकीच्या गोष्टी, पहिले मला अगोदर फोटो काढू दे म्हणते. आणि गेला आपला मित्र फोटो काढायसाठी.